आमदार पुत्रांच्या साडे तेरा कोटींच्या कर्जाचा बोजा शेतकऱ्यांच्या नावावर करण्याचा पराक्रम म्हाड्यातल्या दुय्यम निबंधक कार्यालयानं केलाय.
नाही का पिकाला आलेलं होतं साठ सत्तर रुपये डाळी मागितलं होतं, सव्वा दोन एकर माती सकट वाहून गेले. आणि ह्या मातीला काय करायचं, काय करायचं? दोन महिने पैसे त्याला नका का काय तर प- पैसे काय खर्चाला, आता करायला काय नाही याला.
पाटलांना मला एकच सांगायचं आहे का त्यांनी गुवाहाटीला जाऊन काय झाडी काय डोंगर सगळं ओके केलं. आता इथं शेतकऱ्यांकडे येऊन पहा गारपिटीनं काय नुकसान झालंय.
काटा हो घ्या काट्याचा.
जसं नाना पाटेकरांनी कोणी घर देतं का घर म्हणत नटसम्राट गाजवला होता, तसं आता शेतकऱ्याच्या मालाला कोणी भाव देतं का भाव म्हणण्याची वेळ आलेली आहे. का आली ही वेळ शेतकऱ्यावरती? जो आहे जगाचा पोशिंदा त्यालाच काही ती लाचारी पत्करायला. दूध उत्पादक शेतकरी, भाजी उत्पादक शेतकरी, धान्य उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, फळ उत्पादक शेतकरी, कापूस तयार करणार शेतकरी, रॉ मटेरियल तयार करणार शेतकरी, जर सर्व शेतकरीच करत असेल तर कोणी घेतलाहीच का शेतकऱ्याचा हक्क? व्यापारी की शासन की राजकारणी?
पण हे सगळे बाकीचे विषय बोलण्यापेक्षा मोदीजी तुम्ही चौदा साली जे केलं होतं चाय पे चर्चा, तसं माझं आव्हान आहे, आम्ही बसतो तुमच्या बरोबर व्यासपीठावर, माझी जनता समोर बसेल आणि होऊन जाऊ दे चर्चा. काय तुम्ही चौदा साली बोलला होतात, काय तुम्ही एकोणीस साली बोललात? अहो गायीवर बोलता तसं महागाईवरती का नाही बोलत? आज सगळे मुद्दे संपले. शेतकऱ्यांचं उत्पन्न तुम्ही दुप्पट करणार होतात, किती लोकांचं उत्पन्न दुप्पट झालंय हात वर करून सांगा. मुळात इकडे शेतकरी आलेत, आलेत की नाही आलेत? अरे मग हात लाजता कशाला, हात वर करा ना. तुमचं उत्पन्न दुप्पट झालंय. बरं पंधरा लाख तुमच्या खात्यात आलेत का? नाही आले. तुम्हाला घर मिळालंय? मग काय मिळालंय? गॅस मिळाला? नोकरी मिळाली? महागाई कमी झाली? मग काहीच झालं नाही. गजनी सरकारला सांगा ना की तुम्ही जे बोलला होता ते न बोलता तुमचे मुद्दे का भटकतायत?
मी विश्वजित पाटील तुमच्या सर्वांचं नविन व्हिडीओ नविन विषयामध्ये स्वागत करतो. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि ग्रामीण लोकसंख्येपैकी सत्तर टक्के लोक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष शेतीवरती अवलंबून आहेत. शेतकरी वाढत्या महागाईमुळे त्रस्त आहे, पण त्याला विश्वास आहे की कधी ना कधी त्याच्या मालाला भाव मिळणार आहे. पण खऱ्या आयुष्यात मात्र असे काहीच होत नाही. महागाई वाढतच चाललेली आहे आणि शेतीच्या मालाला भावच नाही. तर काही जण म्हणतील की तुम्ही ऊस लावा, ऊसात पैसे होतील. तर चला बघूयात ऊसाची काय अवस्था चालू आहे. शेतात काही जरी करायचं म्हटलं तरी मेहनतीसाठी पैसे लागतात. हे झाले पहिला मुद्दा.
दुसरा मुद्दा म्हणजे खताच्या वाढलेल्या भरमसाठ किमती. जो खत पहिला शंभर ते दोनशे रुपयाला येत होता तो आज खत हजार ते दीड हजार रुपयाच्या पण पलीकडे गेलेला आहे. तिसरा मुद्दा, ऊस जोपासण्यासाठी शेतकऱ्यांना लाईटीच्या वेळेनुसार रात्री मध्यरात्री विचूकाट्याचं शेतात ऊसाला पाणी देण्यासाठी जावे लागते. हे सर्व करूनही कारखान्याकडून दिले गेलेल्या कमी किमतीच्या भावात शेतकऱ्याला त्याचा ऊस कारखान्याला द्यावा लागतो. हे इथंच थांबत नाही. आमदाराची मुले, कारखान्याचे संचालक शेतकऱ्याला न कळू देता शेतकऱ्याच्या शेतीवरती कर्ज काढतात आणि त्यातलं शेतकऱ्याला काय सुद्धा माहित नसतं. आश्चर्याचीच गोष्ट आहे ना.
त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला काय कर्ज मिळत नाही, तुमच्यावर पहिलंच ऑलरेडी कर्ज आहे. मग ठीक आहे म्हटलं, आता आपल्याला कर्ज मिळत नाही. नंतर माझ्या असं आठवणीत आलं की बार्शी शाखेमध्ये असंच गोंधळ झाला की कारखान्यानं काहीतरी पैसे बार्शीतून घेतलेत, मग त्याच्यामध्ये आपलं नाव आहे का असं काही मला वाटण्यासाठी मी बघितलं तर बँकेत आलो तिथं, तर माझ्या नावावर कर्ज घेतलं असं म्हणून सांगितलं त्यांनी. तर कर्ज आहे म्हणल्यानंतर मी तिथून लगेच चार दोन दिवसांनी कारखान्याकडे गेलो तुर्क पिंपरीच्या. तर तिथे गेल्यानंतर तुमच्या नावावर कर्ज उचललं होतं पण आम्ही तुमचं भरले, त्याची काय तुम्ही काळजी करू नका असं म्हणल्यानंतर आम्ही तिथून माघारी आलो. एक पंधरा दिवसाचा काळ ओलांडला की त्याच्यामध्ये वकिलामार्फत मला बँकेची नोटीस आली बार्शी शाखेच्या बँक ऑफ इंडियाची. मग नोटीस आल्यानंतर लगेच कशी काय नोटीस आली, कारखान्याने पैसे भरले तर म्हणल्यावर हे असं तसं नाही नाही. मग नोटीस बघितल्यानंतर मी लगेच गेलो कारखान्याकडे. साहेब म्हणलं तुमची नोटीस आली असं असं बँकेची, हा तुमचे पैसे ऑलरेडी भरले म्हणून सांगितलं. मी साहेबांना म्हणलं काही नोटीस आली. मग नोटीस आली म्हणल्यानंतर तिथे गेलो, ते भरले नाही भरले सारखेच म्हणाले भरतो भरतो भरले नाहीत. आणि मग मी विचार केला आता आपण काय करायचं, तर मी शेवटी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथं तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर त्या तक्रारीचं काय त्यांनी निरसन केलं नाही. त्या त्याच्या वरच्या ऑफिसला तक्रार केली. वरच्या ऑफिसला तक्रार केली तर त्यांनी बी विचार केला नाही. मी परत सोलापूरच्या ग्रामीण पोलीस स्टेशनला अर्ज दिला. मग तिथून बी काय माझा न्याय मिळाला नाही. मला एज्युकेशन लोनची गरज असल्यामुळं मी परत नाविलाज असतो कोर्टामध्ये आलो. कोर्टामध्ये आल्यानंतर मी वैध वकिलामार्फत ते दाखल केली कागद सगळे दिले कागद हे. मग ती दिल्यानंतर ती कोर्टात काय जे असेल ते मार्गी लागेल असं माझा विश्वास आहे कोर्टात.
आमदार पुत्रांच्या साडे तेरा कोटींच्या कर्जाचा बोजा शेतकऱ्यांच्या नावावर करण्याचा पराक्रम म्हाड्यातल्या दुय्यम निबंधक कार्यालयानं केलाय. म्हाड्यातील राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे यांच्या दोन मुलांनी साडेतेरा कोटी रुपयांचं कर्ज काढलं होतं. त्यासाठी त्यांनी साडेतेरा कोटी रुपयांच्या वैयक्तिक कर्जापोटी सहा मालमत्तांचं गहाणखत म्हाड्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयात सादर केलं.
मात्र या प्रशासनानं कर्जदारांच्या मालमत्तेवर बोजा न चढवता शालनाबाई घोलप आणि विजय मासाळ या शेतकऱ्यांच्या उतार्यावर साडेतेरा कोटी रुपयांचा बोजा चढवला.
Oh, these brothers my guys, know that they fly, know that they ride or die.